जय महाराष्ट्र मित्रांनो, मळगंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र नदीच्या काठावर रहस्यमयी केदारेश्वर गुहा मंदिर आहे. घनदाट जंगलामध्ये छुप्या गुहेत एका खांबावर उभे असलेले हे रहस्यमयी मंदिर जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्रात देखील केदारनाथ सारखेच रहस्यमयी शिवमंदिर आहे. हे मंदिर घनदाट जंगलात छुप्या गुहेमध्ये आहे. विशेष म्हणजे हे मंदिर फक्त एका खांबावर उभे आहे. मंदिरातील शिवलिंग सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. 5 फूट म्हणजेच कमरेपर्यंत पाणी आहे. मळगंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र नदीच्या काठावर हे मंदिर आहे. नदीचे पाणी थेट मंदिरात शिरते. मंदिराच्या अरुंद प्रवेशद्वाराच्या पलीकडे गुहेचे एक रमणीय दृश्य दिसते. गुहेतील या मंदिरात एक स्वयंप्रकट शिवलिंग आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम आविष्कार आहे. वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर 4 खांबांना उभे होते. आता मात्र 3 खांब तुटले असून केवळ एका खांबावर हे मंदिर उभे आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेल्या हरिश्चंद्रगडावर हे अनोखे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा अप्रतिम निसर्ग सौंदर्याने संपन्न आहे. अहमदनगर जिल्ह्यात येणाऱ्या हरिश्चंद्रगड किल्ल्यातील भूमिगत गुहेमध्ये हे केदारेश्वर गुहा मंदिर आहे. या चारही खांबांचा सखोल अर्थ असा आहे की हे 4 खांब 4 युगांचे 4 प्रतीक आहेत. सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग म्हणजे हे 4 खांब असे दर्शवले आहेत. सध्या या 4 खांबांपैकी केवळ एकच खांब उभा असून तो पडला तर या जगाचा नाश होईल अशी धारणा आहे. महाराष्ट्रातील एक अत्यंत रहस्यमयी मंदिर म्हणून हे मंदिर ओळखले जाते. तसेच हे मंदिर जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर आहे असे देखील मानले जाते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.